नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, येत्या 19 तारखेला आपण सर्व लोक छत्रपती Shivaji maharaj जयंती मोठ्या उत्साहाने आणि जोशाने साजरी करणार आहोत. आम्ही सर्व भाऊ सर्व शिवभक्तांना हे सांगू इच्छितो की महाराजांच्या जयंतीच्या दिवशी फटाके फोडा, डीजे वाजवा, वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करा, पण लक्षात ठेवा, महाराजांची जयंती ही केवळ नाच गाणं, डीजे आणि फटाक्यांसाठी नाही. ही आपली अस्मिता आहे, हा आपला अभिमान आहे, अभिमान. म्हणून ह्या दिवशी दारू पिऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना कलंक लावू नका. महाराजांच्या जयंतीच्या दिवशी दारू पिणे म्हणजे महाराजांच्या विचारांचा अपमान आहे, राजमाता जिजाऊंच्या संस्कारांचा अपमान आहे. म्हणून दारू पिऊन राजमाता जिजाऊंच्या संस्कारांचा अपमान करू नका. या पवित्र दिवशी महाराजांचे विचार आत्मसात करा, त्यांचा इतिहास जाणून घ्या आणि खऱ्या अर्थाने शिवभक्त बना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी,
जय भवानी. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.